हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणींनो, चहा तर झालाय, तुमचा बी झालाच असेल, सकाळची वेळ आहे. आहे का नाही मॅडम?
आज काय कामाला गेलोच नाही. सर्व आपल्या भावा बहिणींना गुड मॉर्निंग.
आज मायरूच्या पप्पाला कामाला काय लावलंच नाही, कारण आज मोठा दिवस आहे. होय,
मायरूचा बर्थडे आहे, त्यामुळं नाही गेलो आज कामाला.
सर्व सर्व आमच्यासाठी तर मोठा दिवस आहे मायरूला. बघता बघता पोरगी मोठी व्हायला लागली, बघता बघता एवढी एवढीशी होती.
एवढं एवढं होते. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे आपण तिकडे योगिता ताईच्या इकडं, कारण की तिचं पण माळ आहे इथं. माळ आहेत म्हणल्यानंतर बोलावलं होतं तिनं. मग तिला पण बर्थडेला यायचं आहे म्हणल्यानंतर म्हणलं आपलं जाऊ.
नाही, आमचं ठरलंच होतं तिकडं करायचा बर्थडे, पण योगिता ताईचं इकडं काहीतरी काम आहे तसं मग म्हणलं इकडं आल्यानंतर बर्थडे बी होतोय आणि काम बी होतोय त्यांचं.
हो.
म्हणल्यानंतर भावा बहिणीनं योगिता ताईला इकडंच बोलावलेलं आहे, त्यांचं म्हाळा इथं. तर पाहुणा चाललाय जेवायला, <laughs> मी पाहुणा ठेवलाय जेवायला चालले ते. तर मायरू बी निघाली बघा आज तुला आणायला, तिला बी नटावतीये.
मायरूला म्हणतोय थांब घरी, पण मायरू काय ऐका नाही.
भावा बहिणीनो, मायरूच पप्पा काय वेगळं काय दिसायला लागले तुम्हाला? <laughs> मायरूच बाबा कसं दिसते तया? नवी कपडे घातले ती चकाचक मध्ये काम
पावडर लावली का तोंडात?
लावायचे. नवी कपडे घातलेले ते भावा बहिणी. सर माझ्या पप्पाला बघू. तर भावा बहिणीनो, काही ड्रेस घेतला मायरूच्या पप्पाला. थांब की तुला दम नाही निघायचा. तर शांतपणे बोलू दे म्हणले नाही सपाटे टाके.
थांब थांब.
तर भावा बहिणीनो, त्या दिवशी माळ होता आपलं. माळ झाल्यानंतर त्याचा पतावापासून काही व्हिडिओ टाकला नाही काय नाही. विषय काय झाला, माळ त्या दिवशी झाल्यानंतर आम्ही काय केलं, कपडे आणायला गेलो. मायरीचा बर्थडे होता म्हणल्यानंतर मायरूला पण एक ड्रेस घेतलाय, मायरूच्या पप्पाला एक ड्रेस, मला बी कपडे, मला पण कपडे घेतले ते, मी बी नाही राहिली, मला बी घेतले ते मायरूच्या पप्पाने कपडे.
हम्म उलटा आम्हाला एक एक, पण हिला दोन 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 तीन आहे.
<laughs> मला दोन घेतल्यात आणि ह्यांना एक एक,
आणि मला
तुला एक, पप्पाला एक, मला दोन, मला तशी तीन आहे. तर भाऊ बहिणींनो, कसे काय वाटते ते कपडे?
करायचा आहे आपला मायरूचा बर्थडे साजरा.
कलर फिलर एकदम मस्त वाटतोय त्यांना, कलर एकदम भारी आहे
ओय बाबा,
हा, मायरूचा तर एकच नंबर ड्रेस आहे.
कपड्यांचा. मायरीचा तर लय भारी ड्रेस आहे भावा बहिणींनो.
कारण की मित्रांनो काय झालं, व्हिडिओ काढायचा होता पण त्यात काय टाइम मिळाला नाही, कामाला गेलो. कारण की दोन तीन दिवस कट झालं ना म्हणल्यानंतर दोन तीन दिवस कामाला आपल्याला लागतंय म्हणल्यानंतर घरात बाजार हाट राहते भरपूर आणलेला आहे.
बाजार भाऊ बहिणीनो, काल आपल्या आठवड्याचा बाजार होता, तर बाजार आणला. आज आपल्या मायरूचा बर्थडे, तर बा मायरूसाठी बी भरपूर खर्च झाला. आणि तसं मायरूच्या पप्पाला बी कपडे नव्हती म्हणल्यानंतर जसं काम करून आपली जशी परिस्थिती म्हणजे आपण आपण आपल्या खर्चात बी खर्च साईडला काढून भावा बहिणीनो आपल्याला स्वतःला आज स्वतःला काय तर नको का कपडे बिपडे?
तरी मी नगच म्हणत
नकोच म्हणत होतं, बळ बळ ओढत नेल्यावर नेलंय गाडी बसवून त्यांना. तसं गाडी चालवायचीच होतं, पण भावा बहिणीनं नको म्हणत होतं, बळच आपलं नेलंय, अगं कपडे नव्हती. कसं वाटतंय चार माणसात काम कर कामाड कष्ट करायचं आणि फटकी तुटकी कपडे घालायची, ती बरं आहे का? आता फटकी कपडे घालायचे दिवस गेलं होतं, फटकी कपडे घालायचे दिवस ती गेलेला इथं, मग आपल्याला फिरून ते दिवस आणायचं नाही. तर भावा बहिणीनो आपण जर नीट राहिलो काम कष्ट करून तर आपल्याला
तिकडे गायला
कोण म्हणाल का ह्यांना काय नाही इकडं, ह्यांना काय नाही. होय, जसं आपलं आपली जशी परिस्थिती.
तरी काल चाकू पण लागला हो काय बोटाला.
बेंडसपट्टी लावली त्यांना, इतका असा लागलाय चाकू. मग चाकू लागूस तर काम करायचं ना, अंगाला कापड नको का सांगा बरं. उगा नेलाय ती बघू वाटत नव्हतं मला, म्हणून तुम्हाला सांगते ह्यांना नेलं. मग माझे तर मनी त्यांनी नव्हतं की आम्हाला कपडे घेतील म्हणून, पण मायरूचं मायरूचा बर्थडे होता म्हणल्यानंतर मायरूला घेत्याला असं मला वाटत होतं, पण त्यांनी मला पण घेतले. मला म्हणलं मला आम्ही दोघं नटायचो, तुला काय मागं ठेवायची काय. मग भावा बहिणीने त्यांनी मला पण घेतलं, कपडे कपडे घेतले. म्हणजे लागणाऱ्या वस्तू म्हणजे लागणाऱ्या लेडीजला जी लागतं ती घेतलेलं आहे भावा बहिणीनं मला. गावाने हे घेतलेलं आहे इथं मायरूच्या पप्पाने. चला जाऊ दे, आपला छोटा छोटा आनंद, छोटा छोटा खुशी आहे होय छोटा परिवारात.
मग काय.
आता आणखी एक मेंबर वाढायचा आहे, त्यांचा खर्च वाढायचा त्या मेंबरचा होय.
हो.
तसं या मेंबरचा आहे, आता या मेंबरचा बर्थडेच करायचा नाही पुढल्या वर्षी, आता एवढ्याच वर्षी बर्थडे.
आता मम्मीला बर्थडे करायचा आहे
हा, मम्मीचा बर्थडे आता पुढल्या महिन्यात.
पुढल्या महिन्यात माझा बी बर्थडे. भावा बहिणीनं बघता बघता तुम्हाला सांगते मायरू मोठी झाली, बघता बघता सहावं वर्ष, पाचवं पूर्ण होऊन सहावं वर्ष लागलं मायरूला.
आणि पप्पाचा बर्थडे.
गट बसायच्या टायमाला पिंकीचा बर्थडे आहे.
माझा घट बसायच्या दिवशी आहे. आणि विषय काय झालता, आता माझा बर्थडे घट बसायच्या दिवशी आला आणि मायरी जन्मलेली घट बसाय बसायच्या दिवशी होय. आणि तिचा बर्थडे आता आहे आणि माझा बर्थडे तीन तारखेला आलाय.
आणि माझा बर्थडे
बा आता बाय घेऊ का कसं होतं या मायरीचा दहाव्या किती मायरीचा किती नवव्या महिन्यात बर्थडे येतो, माझा दहाव्या महिन्यात येतो.
दहावा.
आता जी आपला होणारा मेंबर आहे ते <laughs> अकराव्या महिन्यात येणार त्याचा बर्थडे,
आणि
आणि पप्पा
आणि बाराव्या
माझा
कधी येणार?
महिन्यात तुमचा बर्थडे येणार. शेजवार बर्थडे येतं बघा आमचं. <laughs> कसं काय बर्थडे येतं, मायरीपासून सुरुवात आहे आमच्या बर्थडेची.
मायरेपासून सुरुवात.
पण मायरीचा आणि माझा लय जवळ असतोय बर्थडे, आहे का ना? हॅपी बर्थडे अगं बड्डेला माझ्या काही तर करशील का नाही मला तू? हा
मारेला बड्डे विश केलं का नाही?
केलं की सकाळ सकाळ thank you सुद्धा म्हणली नाही.
नाही ना, नंतर नेतो
तिला हॅपी अगं मायरू बड्डे, हॅपी बर्थडे मायरू बाळा हॅपी बर्थडे, तर तिथंच अ अ करते.
हम्म.
अगं म्हणलं thank you तरी म्हणती आम्हाला, तर म्हणले सुद्धा नाही. बघितलं चला भाऊ बहिणीनो, कसं आहे माहितीये का, आपल्या लेकरांची आपणच हौस करायची.
मग काय
आता मोठं झाल्या त्यांच्या नवऱ्याच्या घरी त्यांच्या हौस होती का नाही होती, पुढचं कोणी बघितलंय?
होय.
पण आई बापा कशी आहे तर करायची. आणि तसं जास्त तर त्यांची आत्तूच हौस करते आमच्यापेक्षा. आम्ही बा
तीच म्हणलं घेऊन ये मायरेला.
आता मायरू मायरूला घेऊन या म्हणले योगिता ताई, आता घेऊन चाललेल्या आहे ते मायरूला तिकडं. काय म्हणते ती, कुरवली आणायची चालली, कुरवली आणाय चालली आतूला.
काय लागले काय
चाललोय म्हणलं आतोकडं म्हणल्यावर म्हणजे चला पप्पा मी पण येते.
रात्रीपासून मागं लागली मायरू योगिता जायला आणायला. तसं तुम्हाला तर माहित आहे मायरूच्या मायरूला काल चपल्या घेतल्या मी. आणि ग काय त्या चपलीचं नावच मला ये नाही, काय तर हाय होते चपलीचं नाव, मी
काय माहिती
ओ अजून एक मम्मी, अजून एक बूट.
बटन काय तर हाय असं. बघ बाजार पिजारात राहिली का बघा ना. आता बघता बघता भाऊ बहिणीनो माझं बी दिवस आले तर जवळ
एकच बूट आहे.
हाय तिथंच बघ खाली, बघ खाली पडला. हो का भाऊ बहिणीनं ही चप्पल घेतली. ह्या बट चपलीचं नाव काय तेवढं सांगा, माझ्या तोंडात आहे पण मला नावच ये नाही चपलीचं. मायरूला अशा बसेला अशा चपल्या भाऊ बहिणीने मी घेतल्या रात्री. तिथं घालून जा, लय भारी चप्पल बसते तिला. चप्पल म्हणजे पायाला म्हणजे होती चप्पल, पण आपली घेतली घालायला लेकराला. दुसरा सँडल घ्यायचा होता पण बाजार आम्ही दोघीच करत होतोय. माझ्या पप्पा माझ्याजवळ नव्हतं, गेलं होतं जरा शिर्डीची खेप पोचवायला.
त्यांनी बोलावल्यावर जावं लागतं काय मित्रांनो. तर कसं काय वाटतो आज तुमचा राजूभाऊचा लोक
लोक लय भारी दिसते बघा. ब्रासलेट मी घेतलंय मायरीच्या पप्पाला. आमचं लय मोठं भांडण झालं तेव्हा अकलूजला, म्हणजे मला माझ्या माहेरात ठेवून आलं का भावा बहिणीनं रक्षाबंधनाला, त्यावेळेस म्हणलं नवऱ्याला खुश करायसाठी बघा मी कडा घेतला होता. तर एक ना एक म्हणतंय की चांदीचाच कडा आहे यांच्या हातात, चांदीचाच कडा आहे, चांदीवणी दिसतो एकदम चांदीवणी. आता हो माझ्या लाडक्या बहिणीचा पैसा आला का ना भावा बहिणीनं, ब्रासलेट का हे गेल्या वेळेसच करत होती ब्रासलेट, तर मला करू दिलं नाही त्यांनी, असंच पैसे खर्च केलं.
चांदी करताय.
आणि आता तुम्हाला सांगते, आता पैसा आलं का ना <laughs> एक घड्याळ घेती घड्याळ मायरेच्या पप्पाला, मस्त नटाव नटत नाही तर स्वतः आम्हाला नटवावं लागतं का आणि हिला बारकं घड्याळ घ्यायचं.
आणि मला एक घ्यायचा बारका, मला बारका घ्यायचा.
चला तर मित्रांनो, झालाय उशीर भरपूर, बाराच्या अगोदर जायचंय आपल्याला. पण आता मायरूच काय म्हणल्यावर दमाने जावं लागेल.
दमाने जायचं आणि जाताना केकला डिलिव्हरी, केकला आमंत्रण देत जा.
येताना
ताज करून ठेवते की मला,
येतात बनवून लगेच.
है ना? जावा मस्तपैकी या योगिता ताईला घेऊन. तर येताना भावा बहिणीनं हे सगळंच घेऊन येणार. एक वर्षी तर तुम्हाला सांगते, पहिला का दुसरा बड्डे होता, असंच आणायला गेलं योगिता ताईला आणि जी पाऊस, मायरूच्या बड्डेला दरवेळेस पाऊस असतोय.
त्याच्यामुळे तर आज लय तावतंय म्हणूनच लवकर उरकायचं.
आज लय तावतंय या. गेला तर आपले लवकर या, जमाने जावा, जमाने या आणि उशीर लावणार तेवढं. कसं आहे माहितीये का, पावसा पाण्यात दिवस आहे तर एकतर मायरूचा बड्डे म्हणलं की लय पाऊस असतोय. शिवण्याचा बी बड्डेला असतो आणि मायरूच्या बड्डेला बी असतो पाऊस, येणारच.
बघू आता पूनम ताईला पण सांगितलंय, बघू ती तरी काय करते, सांगितलंय त्यांना पण.
सांगितलंय आपण
चला मग भेटू पुढल्या व्हिडिओ मध्ये. घ्या तो सर्वांनी काळजी. Bye bye.
bye bye, घ्या सर्वांनी काळजी.